एफआयआर हिंदीत का? मनसेचं युनियन बँकेसमोर आंदोलन. बँक खात्याशी संलग्न असलेल्या विमा क्लेमसाठी हिंदीत भाषांतर केलेली एफआयआर मागितल्याच्या आरोपावरून मनसेच्या कार्यकर्त्यांनी नागपूर येथील युनियन बँकेच्या फ्रेंड्स कॉलनी शाखेसमोर आंदोलन केले. रस्ते अपघातात मृत्युमुखी पडलेल्या योगेश बोपचे या तरुणाच्या अपघातात विमा क्लेमसाठी एफआयआर हिंदीत मागण्यात आल्याचा आरोप बोपचे कुटुंबियांच्या शेजाऱ्यांकडून करण्यात आला होता. हा विमा योगेश बोपचे यांच्या युनियन बँकेतील खात्याशी संलग्न होता. या अपघात विमा जनरल इन्शुरन्स कंपनीचा असून कंपनीचे मुख्यालय कोलकात्यात आहे. तिथल्या अधिकाऱ्यांना मराठी समजत नसल्याने क्लेम फॉर्मसोबत एफआयआरचे हिंदी भाषांतर पाठवावे लागते, अशी माहिती युनियन बँकेकडून देण्यात आली. बँकेच्या शाखेसमोर आंदोलन करणाऱ्या सुमारे 50 मनसे कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
इथं संपलेला आहे का? इथून पुढे काय मनसेची भूमिका?
नाही, हा प्रश्न इथं संपलेला नाही आहे. या केंद्राच्या अखत्यारीत येणाऱ्या जेवढ्या बँका आणि जेवढ्या आस्थापना आहेत, या सर्वांना एक मास चढलेला आहे. मराठीचा वारंवार अपमान करायचा यांनी एक चंग बांधलेला आहे. पण आता नागपूर शहरामध्ये या एका बँकेच्या मुद्द्यावरून आधी आम्ही सर्व बँकांना पत्रव्यवहार केलेला माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार, सूचनानुसार, पण यांना समज आलेली नाही आहे. त्याच्यामुळे आता पूर्ण नागपूरभर आम्ही प्रत्येक केंद्राच्या अखत्यारीत आणि मराठी बँकांनाही पत्रव्यवहार करून यानंतर जर महाराष्ट्रात मराठीचा अपमान झाला तर त्यांना त्यांची जागा आम्ही योग्यरित्या दाखवू, ही सूचना या माध्यमातून आम्ही देतो आहे. आणि याच्यानंतर तर आम्ही आता हा विषय मोठा करूच.
पोलिसांच्या भूमिकेबाबत तुमचं काय म्हणणं आहे, ज्या पद्धतीने पोलिसांनी तुम्हाला?
अहो, मला एक गोष्ट समजत नाही की पोलीस विभागाने मराठीत केलेली एफआयआर, मग ती एफआयआर या बँकेकडे आणली, पोलिसांची मराठीतली एफआयआर ही बँक घेत नाही आहे. म्हणजे हा विषय पोलिसांचा आहे. पोलिसांनी त्यांच्या विरोधात आक्रमकपणा घेतला पाहिजे, एफआयआर रजिस्टर केला पाहिजे. पोलिसांकडून महाराष्ट्र नवनिर्माण सेना भांडून झाली आणि पोलीस त्यांना प्रोटेक्शन देऊन झालं. म्हणजे पोलिसांच्याच विभागाच्या एका एफआयआरच्या कॉपीचा अपमान त्या या बँकेच्या मॅनेजरनी, प्रशासनाने केला आणि पोलीस त्यांना प्रोटेक्शन देऊन झाले. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये चाललं काय आहे? सरकारने याच्याकडे थोडं लक्ष द्यावं.
माझं नाव सांगा.
सर, मी हर्षद जुननकर आहे. युनियन बँक सेमिनरी हिल्स शाखेचा शाखा प्रबंधक आहे. बोपचे कुटुंबियांमध्ये त्यांच्या मुलाची डेथ झाली आहे. त्यांचा
पहिले तर एक सांगाल, बोपचे कुटुंबियांनी तुमच्याकडे अर्ज घेऊन आले होते, हा अर्ज
बोला, तुमची प्रतिक्रिया सांगा.
सर, ते त्यांचं मृत्यू झाल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या ATM कार्डवर 2 लाखाचा विमा आहे. त्यांना माहीत नव्हतं ही गोष्ट. आम्ही त्यांना कळवली, त्यांना फॉर्म दिला आहे हा. याच्यात फक्त हा नॅशनल इन्शुरन्स कंपनीचा फॉर्म आहे, हा बँकेचा फॉर्म नाही आहे. याच्यात एक लिहिलं आहे की बा FIRची कॉपी पाहिजे आणि सदर FIR जर समजा लोकल लँग्वेजमध्ये असेल तर ती कंपनी कोलकाताची आहे, त्यांना ती ट्रान्सलेट करून हवी आहे. ह्याच्यामध्ये आम्ही त्यांना ती सदर गोष्ट कळवली. त्याच्यात समजा अनवधानाने कुठे जो गैरसमज झाला आहे किंवा आम्ही मराठीचा कुठेही अपमान केलेला नाही आणि जर असं असेल तर आम्ही त्याच्याबद्दल माफी मागतो.
बरं, एक प्रश्न.
तुमच्याकडे किती वेळाला तो अर्जदार, जो लहान भाऊ आहे, किती वेळा आला होता?
दोन वेळा.
काल आला होता का?
काल आला होता.
काल त्याच्या हातात अर्ज होता, तुम्ही त्याचा अर्ज तपासला होता आपल्या हातात घेऊन?
हो सर, बघितलं.
मग काल स्वीकारला का नाही तुम्ही?
सर, त्यांना सांगितलं ना, जर समजा त्यांनी एफआयआरची ती ट्रान्सलेटेड कॉपी, आम्ही तसा अर्ज पाठवायला तयार होतो, पण तो पाठवल्यानंतर परत त्याच्यामध्ये क्वेरी निघून त्यांना सदर क्लेम मिळास वेळ झाला असता, अजून ती प्रोसिजर डिले झाली असती, त्याच्यासाठी जबाबदार आम्हीच राहिलो असतो. म्हणून आम्ही त्यांना सुचवलं की जर समजा ती ट्रान्सलेटेड कॉपी दिली तर त्यांना विदिन टाईम त्यांचा क्लेम अमाऊंट आम्ही त्यांच्या हातात सुपूर्द केला असता.
आता तुम्ही स्वीकारणार आज त्यांचा अर्ज आणि दिलगिरी व्यक्त करताय याबद्दल?
हो, नाही, आम्ही त्यांचा अर्ज आताही स्वीकारायला तयार आहोत. आम्ही त्यांना फोनही केलेला आहे. ते सध्या त्यांच्या कुटुंबातील कोणत्या व्यक्तीच्या मृत्यूमुळे परत बाहेरगावी आहेत. ते आल्यावर त्यांना आम्ही बँकेत बोलवून अर्ज त्यांचा
सगळ्यात
झालेल्या झालेल्या कृतीबद्दल दिलगिरी बँक व्यक्त करत.
स्वीकार करून. हो, आम्ही ते ठीक आहे. आम्ही आमच्यामुळे जो त्यांना समजा अनवधानाने त्रास झाला असेल त्याच्याबद्दल आम्ही माफी मागतो.
पण या सगळ्यामध्ये एक महत्त्वाचा विषय, अशी इन्शुरन्स कंपनी की जिथे महाराष्ट्र पोलिसांचा एफआयआरच मराठीत चालत नाही, अशा याच्यात
नाही सर, कंपनी त्याच्याबद्दल आम्ही ठरवणारे म्हणजे नाही आहे ना. ही पॉलिसी जी आहे ही म्हणजे पूर्ण ऑल इंडिया एक पॉलिसी आहे युनियन बँकेची, नॅशनल इन्शुरन्सची. त्या कंपनीच्या तरतुदी आहेत. आम्ही याच्यात म्हणजे बँकेचा रोल फक्त त्यांना कागद पोहोचवणे आहे.
म्हणजे तामिळनाडू गेल्यावर सुद्धा हाच नियम आहे जो महाराष्ट्रात आहे.
सर, हा फॉर्म ऑल इंडियाचा आहे ना सर, माझा काहीच नाही याच्यात. आमचा म्हणजे फक्त महाराष्ट्रात असं करायचं काही असं हे नाही आहे.
बरं, एक प्रश्न असा उपस्थित होतो, बँकेचा आणि पोलिसांचा रोज संबंध येतो, रोज एफआयआर तुम्हाला तुमच्याकडे येत असतात, सायबर फ्रॉड्स असतील किंवा चोऱ्या होत असतात, एटीएम मध्ये होतात, तर या सगळ्या प्रकरणांमध्ये रोज जे तुम्ही एफआयआर स्वीकारता ते मराठीत स्वीकारता का?
सर, सर, सायबर फ्रॉडचे येतात. हो सर, जे जसे आहेत बिलकुल. तिथे मराठीचा म्हणजे असा काहीच प्रॉब्लेम नाही आम्हाला, कारण आम्ही स्वतः मराठी माणसं आहोत, इथेच नागपुरात शिकलेले आणि राहिलेले आहोत, त्याच्यामुळे तो प्रश्नच येत नाही सर आमच्याकडे.
ही कलकत्त्याची कंपनीचं पूर्ण नाव काय?
Sir, national insurance company.
बरं, हे महाराष्ट्र या ठिकाणी मनसेचे कार्यकर्ते नेते आलेले आहेत, त्यांना तुम्ही माफी मागितली आहे का आणि त्यांना त्यांचा जे आक्षेप होता तो दूर केला आहे का?
हो
आता स्थिती काय आहे बँकेच्या वतीने?
सर, मी पहिली गोष्ट, मी मराठीचा कुठेच काही म्हणजे अपमान केलेला नाही आहे. मी माझ्याकडनं मी अजूनही सांगतो आहे, गैरसमज झाल्यामुळे समजा होऊ शकते की समोरच्या व्यक्तीला जो त्रास झाला मी त्याच्याबद्दल अजूनही माफी मागतो आहे की बा होऊ शकते आम्ही त्यांना अजून लवकर मदत करायला पाहिजे होती, त्याच्याबद्दल आम्ही.
हिंदी में जानना चाहेंगे क्या?